हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर चला तर मग आता दिवाळी संपलेली आहे आणि दिवाळीमध्ये जे ब्लाऊज होते ते तर पूर्ण करून दिले गेलेले आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त जे पेंडिंग ब्लाऊज होते ते आपल्याला आता कटिंग करायचे आहेत. तर बघा, हे साधे अस्तरचे ब्लाऊज आहेत, दोन ब्लाऊज पीस आहे ते. तर मी तुम्हाला मागे व्हिडिओ टाकलेला आहे अशा साध्या ब्लाऊजचं, म्हणजे हे जे माप आहे जे आता जस्टली मी कटिंग करत आहे याची स्टिचिंग दाखवलेली आहे. साधं ब्लाऊज कसं स्टिच करायचं तर कटिंग नव्हती दाखवलेली, तर आपण ही कटिंग आज याच्यामध्ये पाहणार आहोत. तर जे पेपर पॅटर्न असतं ते ठेवून मी कटिंग केलेलं आहे. तर अगोदर पेपर पॅटर्न हे व्यवस्थित आपल्याला ब्लाऊज पीसवर ठेवून घ्यायचे. दोन ब्लाऊज पीस आहे ते, तर हे असं आपल्याला ठेवून घ्यायचे ते व्यवस्थित आणि आपल्याला व्यवस्थित असं ड्रॉ करून आपल्याला याची कटिंग करून घ्यायची आहे. तर मी सगळे पेपर पॅटर्न जे आहे ते व्यवस्थित असे ठेवून फक्त याच्यातला मी आता पाठीचा भाग, बाही, कटोरी आणि पुढचा मोंढा, तर मी हे याच्यामध्ये ठेवून हे सगळंच ठेवणार आहे मी. तर हे पहिले हे चार जे पॅटर्न आहेत ते ड्रॉ करून घेणार आहे आणि ते चारही कट करणार आहे. ब्रेशर पट्टी मी नंतरून कट करणार आहे, डायरेक्टली डबल फोल्ड करून, कारण की डबल फोल्ड करून जर काढलं तर जो खालचे ब्रेशर पट्टीला जी खालून जी स्टिच येते ती येत नाही, म्हणजे अखंड ही आपली ब्रेशर पट्टी असते. तर बघू शकता या पद्धतीने मी हे ब्लाऊज पीस म्हणजे ब्लाऊज पीसवर मी आता हे जे अस्तर सॉरी जे पेपर पॅटर्न आहे ते ठेवून घेतलेलं आहे आणि आता व्यवस्थित मी याला ड्रॉ करून घेते. तर एकदम साधा आणि सोपं आहे. तर तुम्ही असे पेपरचे जे पॅटर्न आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत आणि तयार केल्या गेल्यानंतर तर तुम्ही आता एखाद्या कस्टमरचं जर फर्स्ट टाईम शिवलेलं असलं ब्लाऊज आणि त्या पेपर पॅटर्नला व्यवस्थित ठेवायचं आहे आणि कस्टमरला जर ते परफेक्ट बसलं तर त्याच पेपर पॅटर्नवर त्यांचं नाव टाकून घ्यायचं आणि ते पेपर पॅटर्न व्यवस्थित ठेवून प्रत्येक वेळेस त्याच पेपर कटिंगने तुम्हाला कटिंग करायची आहे, जेणेकरून कस्टमरचं जे माप आहे ते अगदी तंतोतंत आणि एकसारखं असतं. ब्लाऊज फिटिंगला पण व्यवस्थित येतं आणि एकसारखं माप असल्याकारणाने लहान मोठं असं होत नाही, गळा कमी जास्त होत नाही, तर पूर्णपणे असं एकसारखं ब्लाऊज आपलं हे कटिंग होतं. तर हे झालं आता साध्या ब्लाऊजचं सांगितलं. अस्तरच्या ब्लाऊजला पण तेच करायचं आहे. अस्तरच्या ब्लाऊजचं पण असेच पेपर, हेच पेपर पॅटर्न तुम्ही अस्तरच्या ब्लाऊजला पण यूज करू शकता. कटिंग तर एक सारखीच असते, अस्तरची असो किंवा आपलं हे साधं ब्लाऊज असतं त्याची असो. तर या पद्धतीने आपल्याला ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि मग आपण याला कटिंग करून घेणार आहोत. आता कसं असतं, प्रत्येकजण आता काही जण नवीन शिकणारे असतात तर फार कन्फ्युजन होतं की आता हे पेपर पॅटर्न कट केलेलं आहे तर परत मग याचं यूज करायचं किंवा नाही. तर तसं काय नाही, व्यवस्थित घडी करून फोल्ड करून त्याच्यावर कस्टमरचं नाव टाकून आणि आपली कितीची घडी आहे ते त्याच्यावर लिहून हे व्यवस्थित असं ठेवायचं आहे, जेणेकरून जेव्हा तुम्ही दुसऱ्यांदा त्याच मापाचं ब्लाऊज कट करणार तर की तुम्हाला कळेल की हो ह्याच मापाचं हे ब्लाऊज आहे. आणि जी कटोरी असते कटोरीवर सुद्धा टाकून द्यायचं की 32ची कटोरी, 36ची कटोरी असं टाकल्या कारणाने जी कटोरी आहे ती लहान मोठीसुद्धा होत नाही, बरोबर एकसारखी ही कट केली जाते, म्हणजे आपलं जे कन्फ्युजन आहे ते होत नाही. तर या पद्धतीने आपल्याला हे सर्व ड्रॉ करून आपल्याला कटिंग करून घ्यायची. आणि नवीन शिकणारे कसे असतात या अशा कन्फ्युजनामुळे ते खूप म्हणजे त्यांचं माप हे कमी जास्त होतं. मग अशाने काय होऊन जातं, कस्टमरसुद्धा आपल्याकडे यायला थोडंसं मागे पुढे करतं. तर कस्टमरला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी त्यांना व्यवस्थित म्हणजे कसं तुम्ही व्यवस्थित फिनिशिंग वगैरे जर दिली तर ते आपल्याकडे नवीन परत ब्लाऊज घेऊन येतात. आणि थोडंफार जरी लूज वगैरे असलं तर जेव्हा आपण ब्लाऊज देतो तेव्हा त्यांना सांगायचं की तुम्ही हे ब्लाऊज ट्राय करा, तुम्हाला लूज किंवा टाईट असलं तर सांगा की ते तसं केलं जाईल, कारण की फर्स्ट टाईम तुमचं हे ब्लाऊज शिवलेलं गेलेलं आहे, तर एखाद्या वेळेस ते टाईट पण होऊ शकतो, लूज पण होऊ शकतं. आणि एक म्हणजे जो कपडा असतो आपला, कपड्यावर पण खूप असं आपलं म्हणजे डिपेंड असतं. आता काही कपडा म्हणजे स्ट्रेचेबल असतो, काही एकदम जाड असतो, तो बिलकुलही स्ट्रेचेबल नसतो. तर कपड्यामध्ये सुद्धा फरक असतो. फिटिंग जरी तुम्ही एकसारखी टाकली तरीही तुम्हाला ब्लाऊज हे कमी जास्त होतं. आता एखाद्या वेळेस बघा, आता हे जे साधे ब्लाऊज आहे याच्यामध्ये पण दोन प्रकारचा कपडा येतो. जे चांगल्यातला जो अमोल टॉपचा किंवा टिप टॉपचा जे ब्लाऊज पीस असतं तर त्याचे जर तुम्ही फिटिंग घालणार तर ती अगदी त्यांना फिटिंगमध्ये बसलं. आणि बायचान्स आता हा जो कपडा आहे तो अमोल टॉपचा नसून थोडा साधा आहे, तर बायचान्स याला आता स्ट्रेचेबल नाही राहू शकत आहे. स्ट्रेचेबल नसल्या कारणाने तुम्ही फिटिंग जरी तीच घातलेली असली तरीही त्यांना एखाद्या वेळेस लूज होऊ शकतं किंवा टाईट होऊ शकतं, बरोबर. तर अशा वेळेस आपल्याला कस्टमरला क्लिअर करायचं असतं की तुम्ही जे हे ब्लाऊज शिवलेलं आहे तर या कपड्यामध्ये डिफरंट आहे, म्हणून तुम्हाला बायचान्स हे टाईट किंवा लूज होत असेल. तर असं आपण कस्टमरशी फ्रीली म्हणजे व्यवस्थित त्यांना जर समजावून सांगितलं तर त्यांनासुद्धा ह्या गोष्टी कळतात. तर अशाने कस्टमर काय होतं की नाही, यांनी आपल्याला समजून सांगितलं म्हणजे काहीतरी यांच्यामध्ये खास असेल म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत क्लिअर करतात. तर असंच आपण कस्टमरशी फ्री बोललो तर कस्टमर नक्कीच आपल्याकडे नवीन फिरून दुसरा ब्लाऊज घेऊन येईल, म्हणजे त्यांचा एक विश्वास बसून जातो आपल्यावर. तर मग असं आहे. तर या पद्धतीने जर असं प्रत्येक गोष्ट आपण कस्टमरची क्लिअर करत असलो तर कुठल्याही गोष्टीचा अडथळा नाही येत. तर तुम्हीसुद्धा ब्लाऊज असं व्यवस्थित शिवून कस्टमरसुद्धा आपल्याकडे आकर्षित करू शकतो. तर हे कसं असतं, एक म्हणजे स्वतः म्हणजे आपण केलेलं काम त्याच्यावर आपला विश्वास असला पाहिजे. विश्वास असल्या कारणाने कुठलीही गोष्ट शक्य होत नाही. स्वतःवर विश्वास ठेवला म्हणजे सगळ्या गोष्टी शक्य होतात. आणि मेन म्हणजे कसं असतं की आता तुम्ही स्वतः मेहनत करताय तर मेहनतीचा मोबदला तर तुम्हाला घेतलाच गेला पाहिजे. तर मोबदला घेताना मागे पुढे करायचं नाही. तुमचे जे कष्ट लागलेले आहेत त्याला नक्की तुम्ही पूर्णपणे त्यांच्यासमोर मांडायचं आहे, बरोबर. तर ह्या काही गोष्टी असतात त्या कस्टमरची क्लिअर करून घ्यायच्या असतात, जेणेकरून त्यांच्यात पण कन्फ्युजन नको आणि आपल्यात पण कन्फ्युजन नको. या अशा काही गोष्टी असतात. आणि आता तुम्ही जर घरी बसून करत असणार तर घरी बसून जे करता ते काही जण म्हणजे कसे खूप दिवसांपासून करत असतात तर ते सक्सेस झालेले असतं. जे नवीन स्टार्टअपला असतात त्यांना पण खूप असं म्हणजे स्ट्रगल करावं लागतं. तर तुम्ही जर घरी बसून करत असणार तर तुम्हाला दोन काही पैसे कमी जरी मिळाले पण ते स्वतःच्या कष्टाचे असता एवढं लक्षात घेऊन ते पैसे आपल्याला मिळालेले असतात. म्हणून असं मनात काही आणायचं नाही की आता म्हणजे मला खूप कमी पैसे मिळाले, या ब्लाऊजची शिलाई यांनी कमी दिली. थोडंसं एखादं गिऱ्हाईक असतं की ते कमी जास्त करत असतं, पण हे आपल्या स्वतःच्या कष्टाचे पैसे असतात म्हणून यांना घ्यायला कधीही नकार द्यायचा नाही. आणि इतकेही कमी करू नका की जेणेकरून तुम्हाला परवडणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजचं म्हणजे एक सांगितलं मी की कसा व्यवसाय करायचा आणि कस्टमर कसं टिकून राहिलं पाहिजे. तर ही जी ब्लाऊजची बघा तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये पूर्ण कटिंग झालेली आहे. त्याच्यामध्ये आता तुम्हाला ब्रेशर पट्टी दाखवली होती, आता मी याच्यात ब्रेशर पट्टी अटॅच करते. तुम्हाला सांगितलं होतं की मी ब्रेशर पट्टी नंतरून कट करणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला आता ब्रेशर पट्टी ठेवून घ्यायची, व्यवस्थित माप घेऊन कपडा व्यवस्थित असा सेट करायचा आहे आणि ब्रेशर पट्टी आपल्याला काढून घ्यायची. आता बघा मी आता हे 4 फोल्डेड कपडा आहे, म्हणजे एक ब्लाऊज पीसचे 4 पॅटर्न निघून जाणार, म्हणजे एकीकडचे 2 एकीकडचे 2 असे अखंड निघणार आहे. तर याच पद्धतीने आता मी म्हणजे कपडा होता माझ्याजवळ, म्हणजे ब्लाऊज पीसचा जो फॅब्रिक होता, जो कपडा होता तो जास्त होता, तर मी या पद्धतीने काढलं. तुमच्याजवळ नसलं तर तुम्ही दुसरी काढू शकता. तर मी या पद्धतीने व्यवस्थित अशी काढून घेणार आहे. बघू शकता पूर्णपणे अशी म्हणजे कुठेही लहान किंवा मोठी अशी झालेली नाही, अशी व्यवस्थित अशी आपली ही जी ब्रेशर पट्टी आहे ती निघालेली आहे. कटिंग करताना नेहमी एक लक्षात ठेवा की तुम्ही ड्रॉ नवीन नवीन जर कटिंग करत असणार तर चॉकने ड्रॉ करूनच पेपर पॅटर्न अगोदर ठेवायचं, ड्रॉ करायचं, मगच कटिंग करायची. अस्तरचं ब्लाऊज असलं तर पिन लावून घ्यायची आणि मगच कटिंग करायचं. तर या पद्धतीने आपले पूर्ण ब्लाऊजची याच्यामध्ये कटिंग झालेली आहे. या साध्या अस्तरच्या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ मी पहिल्यांदा अपलोड केलेला आहे, तर नक्की तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर या पद्धतीने बघू शकता आपले डबल ब्रेशर पट्टी निघालेली आहे आणि पूर्णपणे आपलं सगळं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. आणि जो एक्स्ट्राचा पार्ट उरलेला आहे त्याच्यातनं आपली आता म्हणजे गळपट्टी वगैरे सगळं निघणार आहे पायपिंगसाठी, याच्यातनं मी काढणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.